नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक तीन सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना. तीन सप्टेंबर तीनशे एक तीनशे एक इसवी सन पूर्व जगातील सर्वात जुने प्रजासत्ताक राष्ट्र सॅन मरिनो स्थापित झाले. तीन सप्टेंबर सतराशे बावन्न अमेरिकेत ग्रेगोरियन कॅलेंडर वापरण्यास सुरुवात झाली. तीन सप्टेंबर एकोणीसशे सोळा श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल रूल लीगची स्थापना केली. तीन सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस सर माल्कम कॅम्पबेल ताशी तीनशे मैल वेगाने ऑटोमोबाईल चालवणारे पहिले व्यक्ती बनले. तीन सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर कतारला स्वातंत्र्य मिळाले. तीन सप्टेंबर दोन हजार सोळा यू एस आणि चीन एकत्रितपणे जगातील चाळीस टक्के कार्बन उत्सर्जनासाठी जबाबदार. दोघांनी पॅरिस जागतिक हवामान कराराला औपचारिकपणे मान्यता दिली. तीन सप्टेंबर दोन हजार सतरा उत्तर कोरियाने सहावी आणि सर्वात शक्तिशाली आण्विक चाचणी घेतली. तीन सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. तीन सप्टेंबर अठराशे पंचावन्न पंत महाराज बाळेकुंद्री आध्यात्मिक गुरु यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच. तीन सप्टेंबर अठराशे एकोणसत्तर फ्रिट्झ प्रेगल सौन सेंद्रिय पदार्थाच्या पृथक्करणासाठी रसायनशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळवणारे ऑस्ट्रियन शास्त्रज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा डिसेंबर एकोणीसशे तीस. तीन सप्टेंबर अठराशे पंच्याहत्तर फर्डिनांड पोर्शा पोर्शा मोटर कंपनीचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न. तीन सप्टेंबर एकोणीसशे पाच कार्ल डेव्हिड अँडरसन यांचा नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन राज रसायनशास्त्रज्ञांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे तेवीस किशन महाराज प्रख्यात तबलावादक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार मे दोन हजार आठ. तीन सप्टेंबर एकोणीसशे तेवीस ग्लेन बेल टाको बेलचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सोळा जानेवारी दोन हजार बारा.
तीन सप्टेंबर एकोणीसशे तेवीस कृष्णराव साबळे, महाराष्ट्र शाहीर यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस अरुण कुमार चटर्जी, बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस जुलै एकोणीसशे ऐंशी. तीन सप्टेंबर एकोणीसशे एकतीस श्याम फडके, नाटककार यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे अडतीस रायोजी नोयरी, नोबेल पारितोषिक विजेते, जपान जपानी रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे चाळीस प्यारेलाल शर्मा, लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न जिजो दासबो दासगुप्ता, भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस डिसेंबर दोन हजार बारा. तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न शक्ती कपूर, भारतीय चित्रपट अभिनेता यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट चार्ली शीन, अमेरिकन अभिनेता यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर किरण देसाई, भारतीय अमेरिकन लेखक यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर राहुल संघवी, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर विवेक ओबेरॉय, चित्रपट अभिनेता यांचा जन्म. तीन सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव साक्षी मलिक, भारतीय कुस्तीपटू यांचा जन्म. तीन सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. तीन सप्टेंबर सोळाशे अठ्ठावन्न ऑलिव्हर क्रॉमवेल, इंग्लंडचा राजा, राज्यकर्ता यांचे निधन. तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस एडवर्ड बेनेस, चेकोस्लोव्हाकियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तीन सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न लक्ष्मण पर्वतकर, तबला, घुमट व संगीतवादक व सारंगीवादक यांचे निधन. तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न माधव केशव काटदरे, निसर्गकवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे ब्याण्णव. तीन सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट अनंत हरी गद्रे, वार्ताहर, संपादक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा ऑक्टोबर अठराशे नव्वद. तीन सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव फ्रँक काप्रा, अमेरिकन चित्रपट दिग्दर्शक यांचे निधन. तीन सप्टेंबर दोन हजार पांडुरंग पुरुषोत्तम शिरवडकर, स्वातंत्र्यसैनिक, गोवा विधानसभेचे पहिले सभापती यांचे निधन.
तीन सप्टेंबर दोन हजार चौदा ए पी व्यंकटेश्वरन, भारतीय राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन ऑगस्ट एकोणीसशे तीस. धन्यवाद. आज आपण तीन सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.